हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा. मी एकटाच पुढे आलोय, डॉगी माझ्यासोबतच आहे. चल डॉगी चल. काय आलं, काय झालं, चल. कशाला घाबरतोय काय माहित तो. हेच ते मंदिर आहे जिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापनेची शपथ घेतली होती. महाराजांचा फोटो पण आहे इथे शपथ घेताना. तर महाराजांचं वय फक्त 16 वर्षच होतं. इकडे बघा किती फुलं आहेत, या कलरची, येलो कलरची खूप आहेत. 7 रंगाच्या मातीकडे जाणारा मार्ग. हे बघा मित्रांनो, आम्हाला 7 कलरच्या माती भेटले आता.
समाधान नाही आला.
दुर्ग केंजळगड, पांडवकालीन गुहा. तर या पायऱ्या खूप स्लिपरी आहेत, बेकार. लसूण लसूण कसा बारीक करतो बघा. हा एक नंबर. पिठलं बनवलंय, पिठलं झालं आमचं चिकन तयार मस्तपैकी. भाजी मस्त झाली ना. तरी बाज नको बाबा, तरी नको.
तर्री पाहिजे असेल तर हे बघा.
जय शिवराय मित्रांनो, आज मी आलो आहे रायरेश्वर गडावर. रायरेश्वर गड ओळखला जातो. इथं छत्रपती शिवाजी महाराजांनी 27 एप्रिल 1645 रोजी हिंदवी स्वराज्याची स्थापनेची शपथ घेतली होती. तर तेच रायरेश्वरचं पठार आहे, रायरेश्वरचं मंदिर आहे, ते बघू आम्ही आज. तर क्लायमेट खूप छान आहे. असं वाटतं की पूर्ण दिवसभर पाऊस राहील इकडं आज. आणि रायरेश्वरचं पठार बघितल्यानंतर आम्ही जाणार आहे केंजळगडला. तर केंजळगडसुद्धा बाजूलाच आहे. भोरपासून रायरेश्वर जवळपास 30 किलोमीटर आहे आणि पुण्यापासून जवळपास 65 किलोमीटर आहे. तर 2 घंटे लागतात साधारण. भोरचा रस्ता सध्या खराब आहे. भोरला येणारा जो रस्ता आहे तो बरंचसं काम चालू आहे, कॉन्क्रीटकरण चालू आहे, तर रस्ता खराब होता म्हणून थोडा वेळ लागला. आम्ही सकाळी 5 वाजता घरून निघलो. तर चला मग आता निघूया आपण रायरेश्वरकडे. तर इकडं खूप थंडी आहे.
लक्ष द्यायचं.
आम्ही आता मस्त चहा पितो, गरमागरम चालू आहे चहा. तर आमची टीम ही आहे.
हा, इथे एक ग्लास चहा.
जवळपास आम्ही किती जण आहे आपण?
9.
9 जण आहे आम्ही. तर आम्ही TTM करून आलो आहे आज, कोणत्या ऑर्गनायझरकडून नाही आलो आहे. टेम्पो
टेम्पो ट्रॅव्हलर्स आणि मी.
तू तुझं मी माझं.
टेम्पो ट्रॅव्हलर्स आणि मी.
हां, TTMM,
TTMM मस्त आहे ते.
तेच ना.
तुझं तू माझं मी.
माझं मी. तर बरंच उंच आहे, जवळपास 4800-900 फीट आहे आणि खूप हवा चालते इकडे. धुकं, पूर्ण धुकं आहे आणि बारीक बारीक पाऊस आहे.
रायरेश्वर पठारावरती फुलं येण्याचा सीझन आहे, सप्टेंबर महिना. तर आजची आहे 7 सप्टेंबर. तर बघूया फुलं पाहायला मिळतात की नाही. तर रायरेश्वर एक किल्ला नसून खूप मोठं पठार आहे, 16 किलोमीटरचं. तर लोखंडी शिडी आहे, तर काळजीपूर्वक जा वरती, कारण की एकदम खडी चढाई आहे, काही दिसत नाही आहे. हा बरीच खडी चढाई होती. तर पोचलो आम्ही वरती. वरती पायवाट सुद्धा केली. तेवढं तो एकच पॅच स्टीप आहे, वरती आल्यानंतर पूर्ण मग सपाटच आहे. रायरेश्वर मंदिरापर्यंत जायला बहुतेक अशी पायवाट केलेली आहे. वरती एक हॉटेलसुद्धा आहे, हॉटेल शिवशंभू, आणि चालू पण येते. इथं तुम्हाला स्टेचा ऑप्शन आहे, फूड, नाश्ता वगैरे, चहा वगैरे भेटून जाईल. तर रायरेश्वर गडाचा मॅप आहे हा. तर आम्ही सध्या इथे आहे मंदिराजवळ, आता मंदिराकडे चाललो आहे. चला. रायरेश्वरवरती 7 प्रकारच्या माती मिळतात. आता पावसात काय माहिती दिसतात की नाही ते, पण 7 कलरच्या वेगवेगळ्या मातीचे प्रकार आहेत तिथे. त्यासाठी प्रसिद्ध सुद्धा आहे हा गड. तर बघूया आपल्याला मिळतात का बघायला. असे फुलं दिसत आहेत इथं. तर ही कारवी नाही आहे, पण बरीच फुलं आली तिथं. पाण्याचं कुंड आहे वाटतं, गावकर लोक पाणी भरून सुद्धा नेतात इथं. श्री Raireshwar mandir, श्री छत्रपती शिवाजी महाराज पुतळा. निसर्ग एकदम सुंदर आहे पण रायरेश्वर पठाराचा. रायरेश्वर पठाराची माहिती आहे इथं. समुद्र सपाटीपासून 4694 फूट आहे.
तर पोचलो आम्ही अर्ध्या घंट्यामध्ये रायरेश्वर मंदिरावर. हेच ते मंदिर आहे जिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापनेची शपथ घेतली होती. प्राचीन आणि पांडवकालीन मंदिर आहे. तुम्ही रचना बघू शकता कशी आहे. जायचं मंदिरात. जय शिवशंभू. तर हे ते प्राचीन मंदिर आहे, पूर्ण दगडातलं आहे. तर मंदिराचा गाभारा बघा कसा आहे. 6 दगडी खांब आहेत मोठे मोठे आणि तिथं महादेवाची पिंड आहे. थोडा अंधार आहे इथं. महादेवाची पिंड, महाराजांचा फोटो पण आहे इथे शपथ घेताना. तर त्याच्यामध्ये येसाजी कंक, बाजी पासलकर, तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे असे बरेच त्यांचे 12 मावळाचे सवंगडी होते. आणि त्यांचं वय फक्त, महाराजांचं वय फक्त 16 वर्षच होतं आणि त्यांचे मावळे त्यांच्यापेक्षा बरेच मोठे होते. तर आज त्या जागेवर येऊन खूप प्रसन्न वाटत आहे. शिवाजी महाराज इथं बसले असतील. मी पण बराच वेळ बसलो इथं. खरंच मी नशीबवान आहे की मी हे पाहू शकलो. तर एवढ्या कमी वयात, 16 वर्ष म्हणजे काहीच नाही, एवढ्या कमी वयात त्यांनी एवढा मोठा निर्णय घेतला स्वराज्यासाठी. तर चला जाऊया आता, आम्ही नाश्ता करणार आहे. सगळं सामान सोबत आणलेलं आहे.
ठीक आहे, हे बघ इथं आहे.
आणली रे बाबा. पेपर कसं आठवण आहे आणला ना तुम्ही. मस्त, एक नंबर.
काय?
ए डॉगी, तू खाणार आहे का उपमा? अरे वा, काय वास येते मस्त.
मिरच्या एवढ्याच आहेत बा.
अजून कांदाच भाजलाय आपण.
पाऊस काय थांबायचं नाव नाही घेत आहे आणि ऊन पण नाही आहे. मंदिराच्या अगदी समोरच शिवरायांचं स्मारक आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा. उकळी फुटली आमच्या फोडणीला.
कागद
आपले लिंबू कुठे गेले?
छान झालंय ना? कसं झालंय?
कसं झालंय मी बनवलेलं?
झाला आमचा उपमा रेडी. आमचा गाडी बघा पूर्ण भोगणं घेऊन. अरे बापरे, एवढी भूक लागली का कुंभकर्ण? सगळं उपीट संपवलं आम्ही, सगळं.
Pure veg.
उपमा झाल्यानंतर आमचा आता शिरा पण झाला रेडी.
येस, असं म्हणा ना, व्हिडिओ चालू ठेवा.
हा.
असेच छान छान ट्रेक करायचे असतील तर आमच्या सोबत या. आता आम्ही कोण?
पैसे घेऊन या.
आम्ही कोण?
चला आता आम्ही जातोय
7 रंगाची माती बघायला.
7 रंगाची माती बघायला. पाऊस वाढला आता, पण मजा येते. आता आम्ही चाललोय तिकडं 7 रंगाच्या माती बघायला. त्यामुळे कालच गणपती विसर्जन झालं, आज संडे आहे तर जास्त काही गर्दी नाही आहे. आमचा डॉगी पण सोबत आहे बऱ्याच वेळपासून. अरे बरेच कलर आहेत. हे बघा मातीचे कलर बघा किती आहेत. सिमेंट सारखं आहे, चॉकलेट आहे. हा का चॉकलेट गोल्डन आहे.
वाईट आणखी थोडी समाधान नाही.
हे बघा मित्रांनो, आम्हाला 7 कलरच्या माती भेटले आता.
समाधान नाही आला.
रेड, हे कोणतं आहे, पर्पल, हे
पर्पल कलर राहू द्या, रंग नुसते प्रकार मोजा.
कलर राहू दे आता, कलर आम्हाला काही समजत नाही. <laughs> हे सिमेंट सारखी आहे, हे क्रीम कलर, व्हाईट कलर.
माझा पण फोटो काढ.
आमचा डॉगेश भाऊ आमच्या सोबतच आहे. डॉगेश भाऊ ते पण थंडीनं गारटले.
कुणाला बाळासोबत
बाळ आहे आमचं बाळ.
तर हा तो स्पॉट आहे, इथं 7 कलरच्या माती आहे.
हा बाळाला.
मी तुम्हाला दाखवलं माती कशी आहे.
आमचं बाळ 100% घसरत.
तर बाकीच्या ठिकाणी पूर्ण सगळीकडं बाकी लाल माती आहे, फक्त हाच तो स्पॉट आहे.
हो, काळी माती भेटली का तुम्हाला?
थोडा 2-3 गुंठ्याचा स्पॉट असेल फक्त.
काही सापडले का?
कुठं? हा, मागे मागे पुसून नाही, फक्त टीका.
एक मिनिट.
मागे नाही लावायची, असं फ्रंटला.
फक्त टीका. ए भाई, एवढा नाही, एवढा पण.
त्यांनी केलं चाललं ना, मग त्यांनी केलं चाललं.
अरे इतकं मोठं प्रेम नको, इतकं नको, फक्त टिक्का मार.
मी मैत्रीण आहे ना,
सात मातीत ऐक ना,
अरे ते कुत्र्याचं
त्यांनी केलं चाललं.
सात ओ शीतलताई,
चाललं. पाठीमागे फक्त 7 कलर दिसले पाहिजे.
मी लावलं रेड.
सात मातीमध्ये ह्याला
अरे पण ते व्हिडिओ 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 पाहिजे.
तिने लावला ऑलरेडी रेड.
तर आमच्या 7 रंगाच्या माती पाहून झाल्या. आता आम्ही चाललो केंजळगडला. तर तिथे पण आम्हाला 1 घंटा अर्धा घंटा चढायला लागेल, अर्धा घंटा उतरायला, 2 घंटे जातील. चला मित्रांनो, तर तुम्ही आले ना इकडे रायरेश्वरला तर हा स्पॉट नक्की बघा. 1-1.5 किलोमीटर आहे फक्त मंदिरापासनं. मी एकटाच पुढे आलो आहे, डॉगी माझ्यासोबतच आहे. चल डॉगी चल. काय आलं, काय झालं? चल चल, मी जाऊ समोर, चल ये. कशाला घाबरतोय काय माहित तू, चल ये. त्यांना फक्त काय नाही, थोडं प्रेम पाहिजे आणि एखादा बिस्किटचा पुडा. आता माझ्याकडे द्यायला काहीच नाही त्याला. तर डॉगेश भाऊनं आम्हाला चुकवलं, त्यांनी दुसऱ्या रस्त्याने नेलं. तर आता आम्ही परत माघारी चाललो. ते मग गावाले लोकांनी सांगितलं तिकडून जा, इकडून नका जाऊ, तिकडून चिखल जास्त आहे आणि बांधारा पण आहे. तर तुम्ही कुत्र्यावर पण विश्वास ठेवू नाही शकत.
एवढा वेळ ठेवू शकत होतो.
हा आता नाही, तो कन्फ्यूज झाला माहिती आहे का, डॉगी तर कन्फ्यूज झाला. तू इकडे तिकडे फिरत होता, कुठं जाऊ कुठं नाही. एकटे दुकटे येत असणार तर कन्फ्यूज होऊ शकता. आम्ही एका लाईनने थांबलोय. VIP, आता VIP जात आहे.
ए राणी चल बाई.
V V Y V V V I P.
VVIP गावातले आहेत ते सगळे,
अगं जाना बाई जाना, चल.
Very very
त्याच्यात थांबलो आम्ही.
ते दबकले दबक.
important.
मावशी हाकला.
थांबा, तुम्ही बोलू नका ना प्लीज. त्यांना ते कालव्यामुळे नाही सहन होत.
जा जा. कंटिन्यू पाऊस चालू आहे, कंटिन्यू आल्यापासनं, भोरपासनं आहे ना.
हे मूर्ख आहेत, ह्यांना कुठं न्यायचं कामाचे नाही. सगळी बटकावली पाहिजे खाली गेलं बरं.
गडावर हा ट्रॅक्टर कसा आणलाय खरं मित्रा?
ते उचलून आणलंय शिडीतून, खोलून खोलून खोलून.
म्हणजे पार्ट खोलून पूर्ण?
दुसरा काही ऑप्शनच नाही. सगळं म्हणजे हे वेगळे पार्ट केलेले आणि ते शिडीमधून बांधून आणलं.
हा, अरे बा
तर डायरेक्ट आणणं तर पॉसिबलच नाही, कुठून रस्ताच नाही आहे.
नाही, तेच तर म्हटलं रस्ता नाही कसं का आणला.
हो.
इंजिन वगैरे पण समजा वेगळं करून.
हो हो, सगळं वेगळं करून एक.
वा, बघा मित्रांनो, ट्रॅक्टर आणलाय गडावरती, रायरेश्वरवरती. तर आता आलो आम्ही खाली. जवळपास 16 किलोमीटरचा एरिया आहे रायरेश्वर पठाराचा.
एक घसरला का सगळे घसरले?
तर आता आम्ही पाखेरेवाडीत पोचलो. आता इथून आम्ही चालू करणार आहे केंजळगडचा ट्रेक. अर्धा ते पाऊण घंटाचा ट्रेक आहे. आम्हाला तर वाटते एक घंटा तरी लागेल आरामशीर आरामशीर. तर चला मग आता निघूया केंजळगडकडे. आमची बस इथे पार्क केली आम्ही मंदिराजवळ, हनुमानाचं मंदिर आहे. स्टीप चढाई आहे, दम लागला आता, पूर्ण खडी चढाई आहे. हां, तर पोचलो आम्ही. 25 ते 30 मिनिटं लागले आम्हाला. पूर्ण धुके आहे, काही दिसत नाही. थोडा थोडा भैरवगड सारखा दिसतो हा एका साईडला. आला गडाचा पहिला दरवाजा. नाही, दरवाजा नाही आहे, ही गुहा आहे छोटीशी. नाही, बरीच मोठी आहे, काहीच नाही त्याच्यामध्ये. दुर्ग केंजळ गड, पांडवकालीन गुहा आहे का वाटवागुळ?
मग जायला लागेल.
वाव,
हे इथं आहेत ना हा वाला.
जबरदस्त
वा देवा.
हो सावकाश.
जबरदस्त केलंय कोरीव पायऱ्या.
राजवीर धरा. मी म्हणलं नाही, मागे तिथं रडत बसले नाही मागे. तेव्हा
हनुमानजीचं कुठे?
ठीक आहे, इथं वरती बघा ना, इथं झाडाच्या ठिकाणी थोडस वरती जायला लागतं आणि
हनुमानचा चेहरा नाही, अजून तर काही दिसलं नाही. तर या पायऱ्या खूप स्लिपरी आहेत, बेकार,
नॉर्मल पाय टाका, पाय ठेवा.
हळू जावं लागले इथून, जागच्या जागी पाय स्लिप होत आहे. बस पोचलो आपण आता हे शेवटच्या पायऱ्या. हा आलो केंजळगडावरती. बराच उंच आहे तरी गड. इथून धरण दिसत आहे आता. कोणतं धरण आहे तुम्ही सांगा कमेंट करून.
रायरेश्वरच्या माती
हे तर आत्ता केलेलं दिसतं तलाव छोटंसं. हे काय दगड इथं. चल दुसरं तलाव गडावरचं. तिकडे अवशेष आहेत थोडेफार उरलेले गडाचे, ते बघून येऊया. तसं गडावर काही एवढं बघण्यासारखं काही नाही आहे. नजारे खूप चांगले आहेत पण ते काही दिसत नाही आता फॉग असल्यामुळे. अरे रस्ता आहे की नाही इकडं? त्या तिकडे आहेत पायऱ्या. इथून तटबंदी ढासळली, ही तटबंदी होती तर ढासळली ती. चुन्याचा घाणा. आम्ही फक्त गडावर 8च जण आहे, बाकी कोणीच नाही गडावर. तर हे अवशेष आहे पुरातन दारूची कोठार. अरे सगळं तुटलंय.
हा.
देवीचं मंदिर आहे इथे एक, पण ते पूर्ण पडलेल्या अवस्थेत आहे. बस बाकी गडावर तर काही नाही यार अजून. मी पूर्ण राऊंड मारला गडाला. तर मित्रांनो आता मी गड खाली उतरलो. आता भूक लागली तर जेवण करतोय. भाकरी घेतल्यासोबत, म्हणजे या गावातून बनवून घेतल्या. चला आता निघूया खाली. मग खाली आम्ही चिकन बनवणार. सामान सगळं सोबत आणलेलं आहे.
माझं झालंय.
तर मित्रांनो आता आम्ही बनवतोय जेवण.
राजवीर नकली फोटोग्राफर आहे.
घेता का साईडला
पिठलं बनवलंय, पिठलं
गरम असं?
बनलं पण
हा बघ, आल्याला कामाला लागला.
पहिलं ते केलं पाहिजे.
व्लॉग इम्पॉर्टंट आहे.
प्रत्येकाला काम दिलंय. मी पाणी आणलं, हा कांदा कापतोय, हे लसूण काढतोय,
लसूण सोलायचं का?
त्याच्यात आहे का पाणी?
हो आहे.
तो भात करतोय, जेवण करतोय.
जेवण करतोय नाही, जेवण बनवतोय.
प्रमोद शेठ जेवण बनवतोय. इकडे पण लसूण आहे.
पाणी बघा.
हे पाणी आणलं मी त्या ते तिथं आजोबा आहेत ना, त्यांनी आम्हाला पाणी दिलं.
विहिरीवरून पाणी, विहिरीवरून.
नळाचं पाणी आहे, विहिरीचं आहे ते, पण नळाचं आहे.
बहुत छोटा छोटा है ना.
तर खेडेगावातले लोक असे असतात चांगले, मदत करतात,
निस्वार्थ मदत.
निस्वार्थ मदत. तर हे घर आहे इथं बंद, तिथंच आम्ही जेवण बनवत आहे.
अगदी रायरेश्वरापासून.
त्याला पिठलं.
बिन मिठाचा भात फक्त बामण बनव.
व्हिडिओ मध्ये सांगणार आहे का खरं?
आमच्याकडे बिन मिठाचा भात
अगं बरोबर, हा तो जोशी घरी आला होता ना, तो सुरणा भात खात होता.
हे बघा आता आमचा लसूण कसा बारीक करतो बघा. हा एक नंबर
तो म्हणतो मम्मी तुमच्याकडचा भातच छान लागतोय.
छान लागतो. हा, बिन मिठाचा करतात आणि आमच्याकडे बिन मीठ.
म्हटलं का रे? मम्मीने तो बोलतो भात. मी म्हणतो ह्याला
पाणी
कॅम्पिंग वाला गॅस आहे हा.
हा किरण सर, प्यायला पाणी चांगलं आहे ना?
हा हो, पिया पिया बिंदास्त गाळून घेतलेलं आहे ते छान.
हे कसा बसणार होतो?
लसूणचं हे नाही कंट्रोल करू शकत.
तर ह्या आजोबांनी आम्हाला पाणी दिलं आणि यांच्याकडे तुम्हाला जेवणसुद्धा बनवून मिळेल. मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देतो माझ्या व्हिडिओमध्ये, तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. जर तुम्ही रायरेश्वरला जात असणार तर यांना सकाळी फोन करायचा 10 वाजता, ते मग जेवण वगैरे बनवून ठेवू शकतात. व्हेज नॉनव्हेज दोन्ही, भाकरी चुलीवरचं जेवण.
लवकर लवकर. हा, चलो, लवकर लवकर.
हां, तुमचं नाव काय आबा?
विलास घाटे,
विलास घाटे, नाटंबी.
नाटम बोर.
हा रोड आपला भोर रोड आहे, भोर रोड जो जातो रायरेश्वरकडे. तर त्यांनीच आम्हाला पाणी दिलं होतं स्वयंपाकासाठी. आम्ही इथं स्वयंपाक करत आहे. दगडानं केलंय बारीक, किती बारीक झालं बघा तो.
त्याला चिखल लागलेला.
ए, चिकन नाही लागलेला, स्वच्छ धुतलाय
धुतला धुतलेला.
अरे कांदा लसूण आपण दोनच घेतले होते.
मी त्याला. मी चार घेतले होते, पूर्ण नाही दोन म्हणून. ऐक ना,
मित्रांनो इंद्रधनुष्य आलं बघा, इंद्रधनुष्य
कॅमेऱ्यामध्ये पण छान येत.
एक नंबर. भात एक नंबर झाला.
हम्म.
कशाने घेता वाढून?
फुल फील करा.
अरे झुणका भाकर एक नंबर झाला.
अरे भाई, एवढ्या लवकर ना सुगरण पण स्वयंपाक नाही बनवत.
ए, पोटात दुखेल ना माझ्या.
हा ना का
इथं महासुगरण निघाला, डेंजर काम.
महासुगरण. झालं आमचं चिकन तयार मस्तपैकी, एक नंबर. टेस्ट पण बरी झाली. Thank you Pramod sir, thank you team ज्यांनी केलंय.
ते काय Rohini madam.
Rohini madam thank you.
पुढचे Contract.
Welcome welcome.
कांदे कापले.
टोमॅटो टोमॅटो आणि कोथिंबीर.
भाजी मस्त झाली पण. तरी बाज नको बाबा, तरी नको, वजन वाढलंय.
तर्री पाहिजे असेल तर हे बघा, हे बघा.
एक दिवसाच्या तरीने काय फरक नाही ट्रेक.
तर चला मित्रांनो, आज आमचा दिवस खूप छान गेला. आम्ही रायरेश्वर आणि केंजळगड केले, खूप छान होते, खूप पाऊस होता आणि जेवण पण मस्त झालं. यांनी एकदम जेवण झकास बनवतं, चिकन आणि पिठलं पण बनवतं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चला मग हा व्हिडिओ तर संपवतो, भेटूया नक्की नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, बाय बाय.
अर्धच क्रेडिट मला दिलंच नाहीये, मला क्रेडिट दिलंच नाहीये.
दिलेत हे पण आम्हाला स्वयंपाकामध्ये खूप मदत.
कोणत्या पण ह्या कोणत्या?
नाही नाही,
त्यांचं तोंड
नाही नाही, तसं नाही दाखवायचं नाही, दाखवायचं नव्हतं.
इकडे इकडे या मॅडमनी आम्हाला सुद्धा स्वयंपाकात बरीच मदत.
अंधारात दिसत नाहीये.
तर आजचा दिवस चांगला राहिला, आम्ही जेवण पण छान केलं होतं.
कोणते ते नाही माहिती.
तर चला मित्रांनो, मग हा व्हिडिओ इथेच संपवतो. भेटूया नक्की नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, बाय बाय.